जालना अंतरवाली सराटी येथे मराठा आंदोलनकर्ते उपोषणकर्ते यांना पोलिसांनी केलेल्या लाठीचार्जच्या निषेधार्थ मंचर येथे विविध पक्ष व संघटना आणि नागरिक यांच्या वतीने शनिवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी निषेध आंदोलन करण्यात आले होते. सदर अंतरवाली सराटी या ठिकाणी घडलेल्या या घटनेचा निषेध म्हणून 12 वाजता मराठा महासंघ, राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान, काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, वंचित बहुजन आघाडी तसेच इतर पक्ष व नागरिकांतर्फे निषेध आंदोलन करण्यात आले होते. आंदोलनानंतर मंचर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बळवंत मांडगे यांना लाठीचार्जच्या निषेधार्थ निवेदन देण्यात आले व आदेश दिलेल्या अधिकाऱ्यांवर निलंबन करत कडक शासन करण्याची मागणी यावेळी सरकारला करण्यात आली. निषेध आंदोलनावेळी ॲडव्होकेट सुनील बांगर, अंकुश लांडे, वसंत बानखेले व इतर लोकांनी निषेध व्यक्त केले.
धूळ आहे. आमच्या पोलीस बांधवांनी आमच्या विरुद्ध वापरला. पण लक्षात असू द्या, पोलीस बांधवांच्या विरुद्ध भूमिका घेण्यापेक्षा या पोलीस बांधवांना आदेश देणारे नेमके कोण आहे? हे आदेश देणारं गृह खातं कोणाच्या ताब्यात आहे? आणि म्हणून अत्यंत बारकाईने, साकल्याने, विचारपूर्वक हे समजावून घ्या की आमच्या विरुद्ध केवळ आणि केवळ आम्हाला आरक्षण मिळू नये, आमच्या उद्याच्या पिढ्या सुरक्षित राहू नये म्हणून आमच्या विरुद्ध कोण भूमिका घेत आहे. बांधवांनो, या तालुक्याचे लोकप्रतिनिधी सुद्धा मराठा आरक्षणाच्या उपसमितीमध्ये आहेत. मी गेली 30 ते 32 वर्ष आरक्षणाचा लढा लढतो आहे. आज तागायत एकदाही या ठिकाणच्या लोकप्रतिनिधींनी आमच्याशी बसून केव्हाही चर्चा केली नाही. आरक्षणाचा प्रश्न आणि आरक्षणाचा लढा केव्हाही यांनी समजून घेतला नाही. नव्हे नव्हे, तो त्यांना समजून घ्यायचाही नाही, हेही लक्षात असू द्या. आणि म्हणून केवळ आणि केवळ मतासाठी जर तुम्ही वापरले जाणार असाल तर डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेली अत्यंत मोठी ताकद मतदानाच्या रूपाने, मताच्या रूपाने तुमच्याकडे आहे. आणि भविष्यात म्हणून सांगतो तुम्हाला, जो कोणी मराठ्यांच्या विरुद्ध सातत्याने भूमिका घेत आलेला आहे, त्याला मराठा समाजाची पर्वा नाही, त्याच्या विरुद्ध या मताचा अधिकार वापरण्याची आता वेळ आलेली आहे.
यांची मुलाखत आपण जर काल पाहिली असेल तर त्यांनी असं सांगितलं की जरांगे पाटलाच्या जीवाला काहीतरी धोका निर्माण होईल म्हणून हे आंदोलन आपण त्यांना आमरण उपोषणापासून परावृत्त करण्याचं काम करत आहोत. जर माझं देवेंद्र फडणवीस यांना विचारणं आहे की जर आपल्याला जरांगे पाटलाच्या जीवाची एवढी पर्वा होती तर एवढा पोलीस पाटा, एवढं पोलीस प्रशासन, हेल्मेट घातलेले पोलीस, लाठ्या काठ्या घातलेले पोलीस एका माणसाचं उपोषण सोडायला कशासाठी आले होते? नियोजित प्लॅन आणि एक चांगला स्ट्रॅटर्जी आखून त्या ठिकाणी तुम्ही ते आंदोलन मोडीत काढण्याचा प्रकार त्या ठिकाणी केला. आणि हा प्रकार करत असताना तुम्ही अतिशय नीच प्रकारे या मराठा समाजाशी वागलात. आणि हे वागत असताना त्या ठिकाणी आमच्या मराठा समाजाच्या आया बहिणी देखील त्या ठिकाणी या आंदोलनामध्ये उपस्थित होता. तुम्ही जर त्या संपूर्ण घटनेचे व्हिडिओ रेकॉर्डिंग जर बघितले तर तुमच्या अक्षर लक्षात येईल का पोलीस प्रशासन आणि महाराष्ट्र सरकार यांची काहीतरी दुश्मनी या ठिकाणी मराठा समाजाची आहे. असा हल्ला, पूर्वनियोजित हल्ला, त्याला आम्ही हल्लाच म्हणू, कारण तो एक भ्याड हल्ला होता, तो मराठा समाजावरती या सरकारनं घडवून आणला. या सरकारला मला या निमित्ताने एकच सांगायचंय की या मराठा समाजाचा तुम्ही अंत पाहू नका.